शंकरपाळे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. शंकरपाळी छान खुसखुशीत व्हावी, मस्त पदर सुटावे यासाठी भरपूर टिप्स सांगितलेले आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत शंकरपाळी तयार करण्यासाठी इथे मेजरिंग कपने मोजून 4 कप मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. ज्या वाटीने किंवा कपाने तुम्ही मोजून मैदा घेतलेला आहे त्याच वाटी कपाने अर्धा कप एवढा आपल्याला तूप घ्यायचं आहे. वितळलेलं तूप घेतल्यामुळे अंदाज चुकत नाही आणि अगदी परफेक्ट हे तूप होतं. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला साखर आणि पाण्याचं मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे 4 कप मैद्यासाठी 1 कप मी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर थोडे जास्त गोडीचे शंकरपाळी हवे असतील तर तुम्ही ते 1.5 कप साखर वापरू शकता. मी घेतलेल्या साखरेच्या प्रमाणात इथे मध्यम गोड असे शंकरपाळे तयार होतात. 1 कप पाणी घालून घेतलेलं आहे. भांडं मी आता गॅसवर ठेवलं. परातामध्ये मोजून घेतलेला 4 कप मैदा मी काढून घेतला. आता या मैद्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मिठामुळे या शंकरपाळ्यांना छान चव येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे चवीसाठी वेलची पूडसुद्धा घालू शकता. आता तूप मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे लगेचच आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. गरम गरम तूप मैद्यामध्ये घातल्यामुळे हे जे शंकरपाळे आहेत ते मस्त खुसखुशीत तयार होतात. आता सुरुवातीला तूप खूप गरम आहे त्यामुळे एखाद्या चमच्याच्या किंवा एखाद्या उलथण्याच्या साह्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट घेणं जरुरीचं आहे, कारण खूप जास्त तूप घेतलं तर शंकरपाळी तेलात गेल्यावर वितळतात आणि खूप कमी तूप घेतलं तर शंकरपाळी कडक होतात. त्यामुळे तूप सांगितलेल्या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट आहे तेवढंच तूप तुम्ही सुद्धा घ्यायचं आहे. आता तूप हाताने व्यवस्थित आपल्याला मैद्याला चोळून घ्यायचं आहे. हातामध्ये अशी मैद्याची मूठ पडते आहे किंवा लाडू तयार होतोय म्हणजे आपण इथे परफेक्ट प्रमाणामध्ये तूप घातलेलं आहे. आता आपण बाजूलाच साखर आणि पाण्याचं मिश्रण गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. तर ती साखर आपल्याला फक्त पाण्यामध्ये वितळेल एवढंच हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे एक तार पाक किंवा पाण्याला उकळी काहीही गरज नाही. सतत ढवळत राहायचं म्हणजे साखर पाण्यामध्ये लवकर विरघळते. आता इथे हे पाणी तयार झालेलं आहे. आता हे पाणी हलकंच असं गरम आहे, खूप जास्त कडकडीत गरम जर असेल तर त्याला आधी कोमट करून घ्या, नंतर इथे वापरा. आता हे पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हा मैदा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. मैदा भिजवत असताना सुद्धा अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हा मैदा भिजवून घेणार आहोत. हलक्या हाताने मैदा भिजवल्यामुळे शंकरपाळ्यांना लेयर्स खूप छान पडतात आणि ती शंकरपाळी मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत तयार होतात. तेव्हा अगदी हलक्या हाताने हा मैदा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एकदाच मी सर्व पाणी न घालताना थोडं थोडं पाणी मी इथे घालून हा मैदा भिजवून घेते. तुम्हाला जर पाणी वापरायचं नसेल तर तुम्ही ते 1 कप दूध सुद्धा घालू शकता. दुधामुळे सुद्धा शंकरपाळी मस्त खुसखुशीत तयार होतात.
पण आपण इथे पाणी वापरलेलं आहे, पाण्यामुळे शंकरपाळी थोडे जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता इथे तयार करून घेतलं सर्व पाणी मी या मैद्यामध्ये घालून हा मैद्याचा गोळा व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. 4 कप आपण मैदा घेतला, 1 कप साखर घेतली, 1 कप पाणी घेतलं आणि अर्धा कप अगदी परफेक्ट असं तुपाचं मोहन घातलेलं आहे. मैदा भिजवून झालेला आहे. आता मैद्यावर एखादा डबा असा झाकण ठेवायचा आहे आणि हा मैदा कमीत कमी 15 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ताबडतोब शंकरपाळी करायला घेतली तरी चालतील. 15 मिनिटं झालेली आहे आणि आता हे पीठ जे आहे ते छान इथे भिजलं गेलेलं आहे. आता या पिठाचे 3 समान भाग मी करून घेते. हे भिजवलेलं पीठ गव्हाच्या पिठासारखं सैल होत नाही, कारण आपण यामध्ये साखर घातलेली आहे, तूप घातलेलं आहे. तूप थोडं हे पीठ गार झाल्यानंतर थोडं आकसतं, म्हणजे थोडं ठिजत जातं आणि हे पीठ थोडं आकसल्यासारखं होतं, त्यामुळे याला पाणी वगैरे सुटत नाही आणि हे सैलसुद्धा होत नाही. आता एका गोळ्याची इथे आपण पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही पोळी लाटली गेलेली आहे, अजिबात याच्या कडा फाटलेल्या नाही. आणि व्हिडिओत दाखवते या पद्धतीने या पोळीला आपल्याला अशी घडी करून घ्यायची आहे, म्हणजे यामुळे जी शंकरपाळी आहे ती मस्त भरपूर पदर सुटलेली लेयर्सवाली तयार होतात. आता याला मी असा चौकोन आकार दिलेला आहे आणि अशीच याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता मात्र आपण इथे गोल पोळी न लाटताना चौकोन पोळी लाटायची आहे, म्हणजे शंकरपाळी व्यवस्थित एकसारख्या आकारामध्ये कट केली जातात, त्याचे जास्त कोपरे निघत नाही. आता तुम्हाला दाखवते, हे बघा मध्यम जाळीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे ही पोळी थोडी जाड बारीक लाटून घेऊ शकता. आता एखाद्या सुरीच्या चाकूच्या साहाय्याने शंकरपाळी व्यवस्थित कट करून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळी तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. चौकोन किंवा डायमंड शेपचे कट करून घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये आजकाल वेगवेगळे शेपसुद्धा मिळतात. आणि आता इथे शंकरपाळी छान कट करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशी मध्यम जाडीची ही शंकरपाळी आपण कट करून घेतलेली आहे. आणि याच पद्धतीने मी तिघही उंडे असेच लाटून घेतलेले आहेत आणि हे शंकरपाळी कट करून घेतलेले आहे. शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये शंकरपाळी घातल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता तेलामध्ये जास्त गर्दी करायची नाही, जेवढे बसता आहेत किंवा मावता आहेत तेवढेच शंकरपाळी आपल्याला घालायची आहे. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही शंकरपाळी मस्त बदामी रंगावर तळून घ्यायची आहे.
गॅस कुठेही मोठा किंवा खूप छोटा करायचा नाही, त्यामुळे शंकरपाळी एकसारखी तळली जातात, जास्त लालसर होत नाही. आता बदामी रंगावर शंकरपाळी तळून झाल्यानंतर आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे. खूप जास्त गडद डार्क होऊ द्यायची नाही, कारण शंकरपाळी काढल्यानंतर गार होईपर्यंत यात कुकिंग प्रोसेस सुरूच असते आणि नंतर सुद्धा गार झाल्यावर याचा रंग थोडा चेंज होतो. आता याच पद्धतीने आपण राहिलेली सर्व शंकरपाळी व्यवस्थित तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेलामध्ये शंकरपाळी तळत असताना खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये तळली गेली तर त्याला चटके लागतात. वरून शंकरपाळी तळली जातात, मात्र मध्ये ते कच्चेच राहतात आणि अशी शंकरपाळी नंतर मऊ पडतात. आता या पद्धतीने सर्व शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. मस्त खुसखुशीत भरपूर पदर सुटलेली दुप्पट फुलणारी ही शंकरपाळी अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झाली.
तर करंजीसाठी सर्वात आधी आपल्याला सारण लागणार आहे, ते सारण तयार करून घेऊ. इथे गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि आता यामध्ये एक मोठा चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहे, नंतर अर्धा चमचा इथे मी खसखस घेतलेली आहे. तर आता या दोघं वस्तू आपण सोबतच अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जेव्हा पारंपरिक पद्धतीने करंजी बनवली जाते तेव्हा त्यामध्ये तीळ आणि खसखस या साहित्याचा वापर केला जातो, परंतु जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे तीळ खसखस स्किप करू शकता, नाही घातले तरी चालेल. आता याबरोबरच आपल्याला काही सुके मेवे भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी 4-5 काजू, 4 ते 5 बदाम, 3-4 पिस्ते, 1 चमचा चारोळी आणि 1 चमचा मनुका घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य साधारण 1 मिनिट मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण यामध्येच बारीक रवासुद्धा भाजून घेणार आहोत. तर यामध्ये 2 चमचे मी अगदी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं हे साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस भाजायचा आहे. तर इथे 2 कप मी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेते आहे. तुम्ही इथे रेडीमेड किससुद्धा वापरून घेऊ शकता. तर हा घरातलाच सुक्या खोबऱ्याच्या वाटीला खिसून तयार करून घेतलेला किस आहे. हा मी मिक्सरमध्ये न फिरवता तसाच वापरलेला आहे. आता इथे आपण तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे जे करंजीचं सारण आहे हे तुम्ही 2 महिनेसुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. आता भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस परातामध्ये काढायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, खूप जास्त करपट करायचा नाही किंवा याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही. आता यामध्येच भाजून घेतलेला हा सुका मेवा, रवा हे सर्व साहित्य आपण घालून घेतलं. त्यानंतर यात अगदी थोडं मीठ घालायचं आहे, साधारण चुटकीभर मीठ घालायचं, यामुळे या सारणाला खूप छान चव येते. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. आता घालून घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खोबऱ्याचा किस मी आधीच मिक्सरमध्ये फिरवलेला नव्हता, तर आता व्यवस्थित भाजून घेतलाय, त्यामुळे तो मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. हाताने हलकाच दाबला तरी तो छान बारीक होतोय.
घेतलेला आहे. त्यानंतर ज्या कपाने मोजून आपण खोबऱ्याचा किस घेतलेला होता त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढी मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गरम गरम असताना पिठी साखर घातली तर त्याचं पाणी सुटतं आणि हे सारण थोडेसे गोळे तयार होतात. आता करंजीच्या वरच्या आवरणासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. 1 कप मी इथे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे अगदी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे यात मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता या मैद्याला आपल्याला मोहन घालायचं आहे किंवा मोहन द्यायचं आहे. त्यासाठी इथे साजूक तूप मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता साधारण 1 ते 1.5 चमचा मी आधी तूप घातलं. आता हे तूप खूप गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित या मैद्याला हे तूप सोडून घ्यायचं आहे. आपण यामध्ये तूप घातलेलं आहे, रवा घातलेला आहे, त्यामुळे हे जे आवरण आहे हे मस्त असं बिस्किटासारखं खुसखुशीत तयार होतं. यात मला थोडं तूप कमी वाटलं म्हणून अजून 1 चमचा मी तूप वाढवलेलं आहे. तर इथे जवळजवळ 2 चमचे मी तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थोडा घट्ट असा हा मैद्याचा गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त सैल करू नका आणि खूप जास्त कडकही करू नका. आता भिजवून घेतलेलं पीठ तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटं मुरत ठेवलं तरी चालेल आणि लगेचच करंजी तयार करायला घेतली तरी चालेल. आता मी लगेचच यातला एक पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. याची एक मध्यम आकाराची अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. वरच्या बाजूने मैदा किंवा गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि याची आपण आता करंजी तयार करून घेऊया. तर असे वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड बाजारामध्ये मिळतात. तर या मोल्डमध्ये आपण ही पुरी अशी ठेवायची आहे. ज्या बाजूने आपण पीठ लावून घेतलेलं आहे ती बाजू खालच्या दिशेने ठेवायची आहे, म्हणजे करंजी या मोल्डमधून किंवा या साच्यामधून अगदी इझिली बाहेर निघून जाते. आता यामध्ये हे जे तयार सारण आहे हे भरायचं आहे. साधारण 2 ते 2.5 चमचे सारण व्यवस्थित भरायचं, दाबून घ्यायचं आहे. आणि आता ही जी करंजीची पुरी आहे याच्या कडांना व्यवस्थित असं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यामुळे या कडा व्यवस्थित चिकटून जातात आणि तेलामध्ये गेल्यावर त्या सुटत नाही किंवा ही करंजी तेलामध्ये फुटतही नाही. आता आपण या मैद्यामध्ये रवा घातलेला आहे, तूप घातलेलं आहे, त्यामुळे मस्त असं एक खुसखुशीत आवरण तयार होतं आणि करंजी तळल्यानंतर मऊसुद्धा पडत नाही. संपेपर्यंत अगदी ती तशीच मस्त खस्ताची खस्ताच राहते. आता व्यवस्थित हा मोल्ड असा दाबून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हळूवार अशी ही करंजी या मोल्डमधून काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही करंजी निघालेली आहे. जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने मोल्डचा वापर न करताना सुद्धा ही करंजी भरून घेऊ शकता. आता याच पद्धतीने ही दुसरी करंजी सुद्धा मी तुम्हाला इथे भरून दाखवते आहे.
पद्धतीने ही करंजी तुम्ही बनवाल तर अजिबात तुमची करंजी फसणार नाही किंवा तेलात फुटणारही नाही, मऊसुद्धा पडणार नाही. संपेपर्यंत ही करंजी अशीच मस्त खुसखुशीत राहील. आता इथे याच पद्धतीने अगदी सर्व करंज्या मी अशा मस्त भरून घेतलेल्या आहे आणि आता आपण या तळून घेणार आहोत. तर करंजी तळण्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये थोडा पिठाचा गोळा घालायचा आहे, हलकासा तो वर आला म्हणजे समजायचं आहे तेल इथे परफेक्ट गरम आहे. अगदी कडकडीत गरम तेलामध्ये जर तुम्ही करंजी सोडली तर तिला खूप जास्त गडद असा रंग येतो, ती वरून तळली जाते मात्र हवी तशी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे अशा मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही करंजी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुंदर असा सोनेरी रंग या करंजीला आलेला आहे. आणि आता या स्टेजला आपण ही करंजी काढून घेऊ तेलामधून. आणि तुम्ही पाहू शकता एकही करंजी इथे तेलामध्ये फुटलेली नाही, अगदी मस्त परफेक्ट तळली गेलेली आहे. तेलसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ आहे, यामध्ये करंजीच्या आतलं जे सारण आहे ते निघून बाहेर आलेलं नाही. आणि आता याच पद्धतीने आपण सर्व करंज्या इथे तळून घेणार आहोत. आपण करंजीसाठी जे सारण बनवलं त्यामध्येही आपण तूप घातलेलं नाही, त्यामुळे हे करंजीचं सारण तुम्ही एकदा बनवून फ्रीजमध्ये 2 महिनेपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा गरमागरम करंजी तयार करून खाऊ शकता. तुम्ही करंजीचा हा आवाज ऐकू शकता, यावरून तुम्हाला लक्षात येईल किती मस्त खस्ता अशी ही करंजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा.
भेटू, धन्यवाद.